करंजाडेत गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण सोहळा आणि हरिपाठ कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर करंजाडे नगरी आध्यात्मिक चैतन्याने भारून गेली होती. यानिमित्ताने श्री स्वामी समर्थ नित्य सेवा संस्था, करंजाडे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला पारायण सोहळा आणि ज्येष्ठ नागरिक संघ, सेक्टर सहा यांच्या सहकार्याने संपन्न झालेला हरिपाठ कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. करंजाडे परिसरातील स्थानिक नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात हा सोहळा सकाळी वेळ दहा वाजता सुरू झाला. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ नित्य सेवा संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य आणि असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारायण सोहळ्यात स्वामींच्या ग्रंथांचे पठण करण्यात आले, ज्यामुळे परिसर स्वामी नामाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघ, सेक्टर सहा यांच्या वतीने सादर करण्यात आलेल्या हरिपाठाने उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. भजन कीर्तनाच्या सुश्राव्य तालावर भाविक तल्लीन होऊन गुरुतत्वाला वंदन करत होते. हा संपूर्ण सोहळा अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला, ज्यामुळे उपस्थित सर्व भाविकांना आध्यात्मिक समाधान आणि शांतीचा अनुभव घेता आला. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करण्याची ही संधी मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या यशस्वी आयोजनाबद्दल श्री स्वामी समर्थ नित्य सेवा संस्था आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्वत्र कौतुक होत आहे. बातमीसाठी रुपेश राजे, पनवेल.